हाय गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर चला बा, आता आम्ही तर घरी निघालो आहे आणि गावाला चिटकूनच ते मोठे एक ग्राउंड आहे आणि या ग्राउंडवरच उद्या केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन येणार आहेत आणि त्यांच्या सभेची मोठी जय्यत तयारी पुढेच ग्राउंडवर केली आहे. तर आपण ग्राउंडवर जाऊन कशी काय तयारी आहे ते पाहणार आहोत. मोठे नाही असे मस्तच ग्राउंड पूर्ण सर्व बसण्यासाठी खुर्च्या झालेल्या आहेत. त्या बघा स्टेजवर राजेशाही पद्धतीच्या खुर्च्या सर्वांना बसण्यासाठी. जवळजवळ वीस एक मंत्री आणि केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन उद्या येणार आहेत.
तर हे बघा पिर मित्रांनो, केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन आणि जवळजवळ वीस सर्व मंत्री. जसे गावाकडे शासन आपल्या दारी होते आहे चालू आहे, तसेच इकडे नवकेरळ सदस्य हा कार्यक्रम चालू आहे संपूर्ण केरळमध्ये. तर ही आज सभा चालू आहे. तुफान गर्दी पिरोम पिरोममध्ये जमलेली आहे आज. तर मित्रांनो, आजची सभा संपली आणि ते बघा तुफान गर्दी. मुख्यमंत्र्याचा ताफा आता माघार निघाला आणि पुढेच बस आपल्या उभी आहे. त्या बसमध्ये मग बस इथून जवळून जाणार आहे माझ्या जवळून. तर ती बस आपण जवळून पाहण्याचा प्रयत्न करूया. खिडकीच्या काचून मंत्री सुद्धा आपण दिसतात. तर ते बघा बस इथूनच जाणार आहे जवळून. तुफान गर्दी अशी ग्राउंडवर, संपूर्ण ग्राउंडवर गर्दी आहे. बॅरिकेडच्या बाजूला मी उभा आहे, माझ्या बाजूला भरपूर गर्दी आहे. बरेच माणसं निघून गेलेत सभा संपल्या संपल्या, पण काही माणसं शिल्लक आहेत, तरी पण तुफान गर्दी आहे. ही तुफान गर्दी. बस आता निघाली बघा माझ्या जवळूनच, बॅरिकेडच्या जवळूनच निघाली बस. हे बघा बस निघाली, मंत्री हात करत हात वर करत आहे. तुफान गेल्यानंतर गर्दी झाली होती, पण झाल्यामुळे माघार घेतली होती. तुफान गर्दी आहे बघा संपूर्ण ग्राउंडवर. पोलिसांच्या गाड्या, पोलिसांचा ताफा त्या गाडीच्या मागे
आता असे दोन्ही ग्रुप दोन्ही बरोबर अडकलोय बघा. आता त्या बॅरिकेडच्या बाजूला असल्यामुळे मला काय बाहेर जायना झाले. पुढे भरपूर सगळी माणसं गेली.
ही गर्दी थोडी हल्ल्यानंतरच मला येणं झालं काय त्या बाजूला ते मोठ्या रस्त्यावरून सगळी माणसं निघाले, पण पलीकडे पण मला जायला येईना, त्या रांगेत पण मला घुसा येणं झालं, बॅरिकेड आहे माझ्या पुढच्या बाजूला, ते मला तिथं पलीकडे जायलाच न झाले. त्या गर्दीत नेमका मी अडकलो. ते ही थोडी हल्ल्यानंतरच मला जाता येईल. कसं बाहेर निघायचं काय कळणं झाले, पलीकडे जायला येईना. माझ्या पुढचे काय माणसं हलणं झाली ती मोठ्या रस्त्यावर माणसं निघाली सगळी.
ആ, എന്നാ ഞാൻ പുറത്തേക്ക് ഇറങ്ങിയിരിക്കാം.
माझ्या पुढच्या काय माणसं पण बघा बघून येतो. तुफान गर्दी बघा, ते स्टेज बाजूला बाहेर निघाले. रस्त्यातून माणसं बाहेर येणार आहे बघा. बघा मी इथं उभा आहे.
ആ അല്ല, ഇടയ്ക്കിടയ്ക്ക് കുപ്പി കുപ്പി എന്ന് പറയുന്നു, അന്നേരം വെള്ളം എടുത്ത് കൊടുത്തേക്കാൻ പറഞ്ഞാൽ മതി.
बॅरिकेड ह्या बाजूला पण माणसं हळूहळू हलायला लागले. थोडी पुढं आता सरकले ते माणसं माझ्या पुढचे. तर चला मित्रांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ? आवडला तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. केरळमधील तसंच भारतातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनल नवीन कोण असेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. तर त्या तुफान गर्दीमधून बाहेर निघून मेन रोडवर आले बघा, तरी त्यांनी मागे परतलो. अजून सुद्धा माणसं बाहेर निघतच आहेत, गाड्यांचा ताफा अजून चालूच आहे. आणि मागं बघा गर्दी, अजून सुद्धा ग्राउंडमधून माणसं बाहेर निघतच आहेत. चला ओके.